छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांच्या प्रचारार्थ महिला आघाडीवर असल्याचं चित्र मतदारसंघात दिसून येत आहे. तसेच प्रदीप जैस्वाल निवडून यावे म्हणून मतदारसंघातील ज्येष्ठांनी देवाला साकडं देखील घातलंय.
जवळपास मला 10 दिवस झाले मी जे इथे फिरते संभाजीनगर मध्यमध्ये आणि मध्यमधले इतके चांगले मला प्रतिक्रिया त्यांच्याबद्दल आल्या. रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल किंवा थोडासा पाण्याचा प्रश्न असेल, सगळ्या महिला अगदी त्यांच्या कामावर खुश आहेत. आणि खरं तर लाडकी बहीण म्हणून आम्ही महिलांपर्यंत जास्त पोहोचतोय आणि महिला देखील आम्हाला भेटायला उत्सुक आहेत. त्याचं कारण असं, त्यांनी केलेली आनंदाची दिवाळी, 7,500 रुपये त्यांना अकाउंटला आले, आता केलेली 2100 रुपये, असं ह्या सगळ्या याच्यातून महिलांना इतका आनंद झालाय की महिलांचं म्हणणं असं आहे, आम्ही जयस्वाल सरांना तर निवडून देऊच, पण आम्हाला मुख्यमंत्री म्हणून देखील एकनाथजी शिंदे साहेब आमचा लाडका भाऊच पाहिजे. आणि तुम्ही आता भाभींचं जर म्हटलं तर भाभी पण मला बोलता बोलता बोलल्या की बाबा शिंदे साहेब आम्हाला मुख्यमंत्री म्हणून पाहिजे. जयस्वाल सरांना निवडून तर आम्ही देऊच, पण शिंदे साहेब आमचा लाडका भाऊ आहे आणि तोच आम्हाला पुनश्च एकदा मुख्यमंत्री पाहिजे, असं ह्या महिलांचं मत आहे. आणि माझं जर प्रचाराचं म्हणाल तर मध्यमधले सगळे प्रभाग माझे फिरून झालेत, सगळा एरिया माझा फिरून झाला. एरियातल्या महिलांचं, काही ज्येष्ठ असतील त्यांचं म्हणणं एकच आहे, जयस्वाल साहेब खूप शांत सोजवळ माणूस आहे, कुठल्याही कामाला तत्पर आहे, रात्री बेरात्री कधीही फोन करा साहेब काम ऐकतात, फोन नाही उचलला गेला परत फोन करतात, आम्हाला त्यांच्याकडून जे अपेक्षित कामं आहेत ते पूर्ण करतात. आणि आमची अपेक्षा हीच आहे की जयस्वाल साहेब पुनश्च एकदा आमदार व्हावेत. म्हणून काही ज्येष्ठांनी देवाला देखील साकडं घातलंय की आम्हाला असाच जयस्वाल साहेबांसारखाच आमदार हवाय आणि धनुष्यालाच आम्ही परत एकदा निवडून देऊ, हा ठाम निश्चय देखील येथील महिलांनी, येथील वयोवृद्ध माणसांनी हा निश्चय मनाशी बाळगलाय. आणि आमचा देखील विश्वास आहे की जयस्वाल साहेब नक्कीच आमदारपदी परत एकदा विराजमान होतील आणि आमचे एकनाथजी शिंदे साहेब देखील परत एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होतील.